बुलेटिनमध्ये स्वागत आहे. शहापूर तालुक्यात भाजपला खिंडार. भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांचा खासदार बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरद पवार गटात जाहीर प्रवेश. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा यांच्या मार्गदर्शनाने व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा समन्वयक संतोष शिंदे यांच्या प्रयत्नाने शहापूर तालुक्यातील खर्डी, शिरोळ, शेनवा, कोठारे, साकडबाव, किन्हवली जिल्हा परिषद गटातील भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गुरुवारी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला. कार्यकर्त्यांच्या या पक्षप्रवेशाने शहापूर तालुक्यात भाजपला खिंडार पडली असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ताकद वाढली आहे. भाजपचे उपतालुकाध्यक्ष जयवंत बोडके, भाजपा बिरवाडी गटाचे विभाग अध्यक्ष अनिस शेख, भाजप आदिवासी सेल खर्डी विभाग अध्यक्ष नाना निखडे, माजी पंचायत समिती सदस्य काशीनाथ वाघ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी खासदार बाळ्यामामा यांच्या उपस्थितीत मानकोली येथील कार्यालयात गुरुवारी राष्ट्रवादी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे, उपजिल्हाध्यक्ष सोनूकाका पडवळ, ज्येष्ठ कार्यकर्ते दत्तू दिनकर, शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, शहापूर तालुका महिलाध्यक्षा कोमलताई भोईर, शहराध्यक्ष विक्रांत शिंदे, युवाध्यक्ष अविनाश साबळे यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार पक्ष ताकदीनिशी उभा राहत असून कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठी आदरणीय शरद पवारांच्या दूरदृष्टी नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी आज जाहीर पक्ष प्रवेश केल्याने शहापूर तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ताकद वाढली असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा झेंडा निश्चितच फडकेल असा विश्वास यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
ठाणे सुविचार वृत्त निवेदिका करुणा गवळी.